श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्यासाठी खास असणार आहे, ते कृपया व्हिडिओ मध्येच न सोडता संपूर्ण संदेश ऐका. देवाचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे व देवघराचे हे महत्त्वाचे काही नियम प्रत्येकाने पाळायलाच हवे. आपल्या या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाही. देवपूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्यामुळे 99% लोकांकडून ही चूक होते आणि पूजेचं फळ मिळत नाही आणि या एका चुकीमुळे देवघरात देव वास करत नाहीत. तर कोणते आहेत ते महत्त्वाचे नियम, ते आज आपण जाणून घेणार आहोत. देवघर देवाचे घर आहे, मग त्यासोबत आपण काळजी घेणे खूप गरजेचं आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे ते आपल्याला माहीत असले पाहिजे. देवघर आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव केला, देवपूजा केली तरीही तुमच्या घरात जर देवांना जागा नसेल तर तुमची पूजा कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना पण देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. तर आपण देवघराचे महत्त्वाचे नियम पाहूयात. याआधी तुमची ही स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक मनापासून करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवघराच्या भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केसरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचं. देवघरात धूळ साचता कामा नये. देवांना आंघोळ घालण्याचे पाणी हे शुद्ध असावे आणि निर्मळ असावे. आपण जे पाणी पितो त्याच पाण्याने देवाला आंघोळ घालावी. देवांना आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्ही घालू शकता किंवा पक्ष्यांना ते पाणी एका भांड्यामध्ये प्यायला देऊ शकता. ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण ते पाणी तीर्थ समजले जाते. ते पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण त्यामध्ये आपण शिवपिंडीलाही अभिषेक करत असतो, आंघोळ घालत असतो आणि शिवपिंडीचे पाणी तुळशीमध्ये विसर्जित करू नये. तुळशी पूजेमध्ये ते वर्जित मानले जाते. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकपेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये किंवा फोटो ठेवू नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित झाले नाही, त्याचे पालन व्यवस्थित केले गेलं नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा किंवा दररोज देवपूजा करताना प्रथम गणपतीची पूजा करावी.
प्रथम गणपती बाप्पाला आंघोळ घालावी. प्रथम गणपतीला आसन द्यावे. गणपतीला गंध लावावे. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यामुळे आपल्याला दोष लागतो आणि आपल्यावर संकट येऊ शकतात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे खूप गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागतं. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे अति आवश्यक आहे. आपण देवाला जे फुलं वाहतो म्हणजेच ते निर्माल्य होते, ते पुन्हा वापरण्यात आणायचं नाही. देवी देवतांना वाहिलेले फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साचवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर काढावे, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. दिवा लावल्यानंतर काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्यामुळे जास्तीत जास्त नकारात्मक एनर्जी निर्माण होते. अशा जाळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून देत चला. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात व पूजेच्या ठिकाणी ठेवू नये. देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती एखाद्या झाडाखाली किंवा मंदिरात विसर्जित कराव्यात. देवाच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिण दिशेकडे ठेवू नये. देवघर नेहमी ईशान्य दिशेला असावे व देवाचे तोंड पूर्व उत्तर या दिशेला असावे. देवघरातील शालिग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. शिवपिंडीवर हळद कुंकू व्हायचं नसते. शिवपिंडीला भस्म लावायचं असते. ओले कपडे घालून देवाची पूजा करू नये. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. दोन हाताने नतमस्तक होऊन मनापासून भक्तिभावाने परमेश्वराला नमस्कार करावा, तो भगवंतापर्यंत पोहोचतो. आपण देवघरात जी समई लावतो, निरंजन लावतो, त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. दिव्यामध्ये नेहमी दोन वाती लावायच्या. जीवाचा आणि शिवाचं प्रतीक म्हणून या वाती लावायच्या असतात. देवघरामध्ये घंटी जरूर असावी. सकाळ संध्याकाळ घंटी नाद व्हायला हवा, त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घंटी वाजवल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घरातील वातावरण सकारात्मक होते व प्रसन्न राहते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचं असते. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण घरात किंवा मंदिराचे स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो तर ते मोठ्या आवाजात म्हणायचं, परंतु जप करताना, देवाचे नामस्मरण करताना ते शांततेत केलेलं कधीही चांगलं असतं. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचं आहे आणि आपल्या मित्रांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावायचं. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावं, इतरांना अंगठ्याने गंध लावावं.
नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण ते पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवतांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. म्हणूनच मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती व फोटो असावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. तिजोरीसाठी उत्तरकडे तोंड करून सेपरेट जागा असावी, कारण उत्तरी दिशा माता लक्ष्मीची आहे. देवघरामध्ये पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा ही योग्य आहे. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे तेथे दिवसातून काही काळासाठी तरी सूर्यप्रकाश व ताजी हवा येईल अशा ठिकाणी आपले देवघर असावे. त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष राहणार नाही. सूर्यप्रकाश घरामध्ये आल्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न आणि निर्मळ होऊन जाते. देवघरात पांढरे संगमावरील फरशी बसवायची. देवघरात बाळकृष्णाची मूर्ती जरूर ठेवावी. देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती जरूर असावी. त्यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच देवघरामध्ये कुलदेवतेचा टाक असणे अत्यंत आवश्यक आहे. देवघरामध्ये माता लक्ष्मीची चांदीची किंवा पितळीची मूर्ती असणे देखील आवश्यक आहे. माता लक्ष्मीची आपल्याकडून सेवा झाली पाहिजे म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती आपल्या घरी कमळाच्या फुलावर बसलेली असावी. अशीच मूर्ती घरामध्ये ठेवावी. त्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. देवघराच्या वरील बाजूस निर्माल्य असू नये. तसेच कोणत्याही प्रकारचे अडगळ किंवा देवघराच्या वरती वस्तू ठेवू नये. आपलं पूजेचं सामानसुद्धा एखाद्या खाली ड्रॉपमध्ये ठेवावं. पूजेचा सामान व्यवस्थित ठेवावं, इकडे तिकडे पसरलेलं नसावं. पूजेच्या सामानाला कोणाचाही पाय लागणार नाही याची काळजी घ्यावी. पूजेचं सामान ठेवताना स्वच्छ ठिकाणी ठेवावं, त्यामुळे त्याच्यामध्ये पवित्रता राहिली पाहिजे. आपल्या देवघरात यंत्र असल्यास ती उभी मांडू नये, जमिनीशी समांतर अशी मांडावी आणि यंत्र अखंड असावे, ती जोडलेली नसावी. काही घरामध्ये अगदी कमी जागा असते, देवघर भिंतीवर अडकून उभ्यानेच पूजा केली जाते तरीही चालते. देव आपल्या सर्व समस्या समजून घेतो आणि आपली पूजा मान्य करून घेतो. फक्त स्वच्छ मनाने भक्तिभावनेने देवाची पूजा करणे गरजेचं आहे. देवघरातील समय दिवा हा आग्नेय कोपऱ्यात ठेवावा, तसेच धूप अगरबत्ती वायव्य कोपऱ्यात ठेवावे, कारण आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवतांचा वास असतो व वायव्य कोपऱ्यात वायुदेवतांचा वास असतो. त्यामुळे हे करणं अतिशय योग्य मानले जाते. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवाचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवाची जी काही सेवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळायचे काही महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत.
असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वातावरण राहते, प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवाचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवाचा वास असतो. देव आपल्या घरात वावरतात. त्यामुळे देवघर नेहमी सुंदर स्वच्छ ठेवावे. ज्या घरामध्ये नेहमी देवाचे नामस्मरण होते, पूजापाठ होते, त्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते. घरातील वातावरण प्रसन्न आनंदी राहते. आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. तर भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.